अयोध्यामध्ये 22 जानेवारी रोजी राम मंदिर उद्घाटन सोहळा होणार आहे. सर्वच नागरिकांना या भव्य अशा राम मंदिराला प्रत्यक्ष जाऊन पाहता येत नसल्यामुळे या भव्य राम मंदिर सोहळ्याचा अनुभव मिळावा यासाठी मिरजेतील तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानात भाजपाच्या वतीने भव्य अशी राम मंदिर प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या भव्य राम मंदिर उभारणीसाठी अहोरात्र झटतायत. रविवारी या राम मंदिर उभारणी कामाची पाहणी भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा भोसले पाटील यांनी मिरजेत केले. तसेच भाजपाच्या पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली. यावेळी भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अयोध्येतील श्रीरामाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत असताना अयोध्येतील मंदिराची प्रतिकृती मिरज शहरामध्ये साकारते. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या विधानसभेचे आमदार आदरणीय नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या मतदारसंघामध्ये भाऊंच्या कल्पनेतून या मंदिराची एक प्रतिकृती या ठिकाणी सादर होते आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं मंदिराची हुबेहूब प्रतिकृती कुठंच तयार झाली असेल असं मला वाटत नाही. फक्त 20 दिवसामध्ये कांबळे साहेबांनी त्यांच्या टीमनं हे मंदिराची प्रतिकृती तयार केलेली आहे. अतिशय मोठं काम एक अफलातून आणि खूप छान पद्धतीनं या मंदिराची उभारणी येत होते आहे. 3 शिफ्टमध्ये हे काम सुरू आहे. मी खऱ्या अर्थानं अयोध्येमधील राम मंदिराची प्रतिष्ठापना होत असताना याही ठिकाणी तोच भाव किंवा तेच वातावरण याही ठिकाणी निर्माण होईल अशी अपेक्षा माझी निश्चितपणानं आहे. आणि सांगली जिल्ह्यातील रामसेवकांना, रामभक्तांना माझी या ठिकाणी विनंती असेल, या ठिकाणी येऊन या मंदिरामध्ये आपण दर्शन घ्यावं आणि अयोध्येला जाण्याचा योग आपल्याला जरी आज नसेल तरी त्याच पद्धतीचा योग या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला निश्चितपणाने मिळेल अशी मला खात्री आहे.